पाहायला गेलं तर आज गौरी गणपती आहेत, जे विसर्जन आहे ते होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समुद्रकिनारा जवळ आहे. इकडे पाठीमागे पाहायला गेलं तर सिद्धिविनायक मंदिर आहे आणि हा जंक्शन आहे जो प्रभादेवी जंक्शन आहे त्या मध्य ठिकाणी भगदाड पडलंय आणि हा भगदाड कमीत कमी सहा फुटाचा आहे असं दिसण्यात येत आहे. याचं पाहणी करण्यासाठी महानगरपालिकेकडनं जे काही कर्मचारी आहेत ते आपल्या पद्धतीने काम करतात, पण याला किती वेळ लागेल आणि हे कधीपर्यंत पूर्ण होईल हे सांगण्यात सांगू शकत नाही आहे. म्हटलं हे मोठं आव्हान असणार आहे आपल्यासमोर बात करण्यासाठी, बोलण्यासाठी आमदार इथले SadaSarvankar आहेत, त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत. सर, भलं मोठं आव्हान आहे, आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे, काय सांगाल? या खड्डा पडलाय नेमकं कारण आपल्याला आपला बातचीत झाली आहे, अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालंय?
मुंबई शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या साधारण सत्तावन्न इंच आणि सहा इंचाच्या ज्या जलवाहिन्या आहेत ह्या जलवाहिन्या या ठिकाणी जात आहेत. बऱ्याच वेळेला या जलवाहिन्यांना छिद्र पडत आहेत, पाणी वाहतं आणि त्यामुळे अशा प्रकारचे खड्डे पडण्याच्या घटना यापूर्वीसुद्धा घडलेल्या आहेत. खरं म्हणजे मुंबई शहरात ज्या पाणी पुरवठा करण्याच्या जलवाहिन्या आहेत ह्या शंभर वर्षापूर्वीच्या आहेत. तातडीने त्याची सर्वेक्षण होऊन कॅमेऱ्याद्वारे त्याचं ह्या जलवाहिन्या बदली करण्याची गरज आहे. वर्षानुवर्ष त्याच चालल्या आहेत. ज्या वेळेला एखादी घटना घडते त्यावेळेला आम्ही त्या लाईन्स चेक करायला जातो. मला असं वाटतं मुंबई शहरातल्या संपूर्ण पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या लाईन आहेत त्या तातडीने चेक केल्या पाहिजेत आणि ज्या ज्या ठिकाणी त्या कमकुवत दिसत आहेत ह्या सगळ्याच्या सगळ्या जलवाहिन्या ह्या बदलल्या पाहिजेत.
सर, आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे, खूप मोठं आव्हान आहे. आज अनर्थ होता होता वाचला. एक गाडी सकाळी या इथे खड्ड्यामध्ये पडली होती, स्थानिकांच्या मदतीने त्या गाडीला काढण्यात आलं होतं. जर काही थोड्या वेळाने ही घटना घडली असती तर खूप मोठा अनर्थ घडला असता, काय सांगाल?
या घटना घडायला नको होत्या, कारण इथे लक्ष आपलं नगरपालिकेचं असलं पाहिजे. अचानक खड्डा पडला आणि त्यामुळे ज्या वाहतूक होती त्या वाहतुकीमधल्या एका गाडीला अडथळा निर्माण झाला. पण नगरपालिकेची सगळीच लोकं या ठिकाणी आलेली आहेत. हा खड्डा कशामुळे पडला हे बघून तातडीने तो बुजवला जाईल आणि पाणी लिकेजमुळे हे झालं असेल तर तातडीने तेही काम होईल.
सर, इथे समुद्र किनारा जवळ आहे, इथली जमीन आहे भुसभुशीत आहे, त्यामुळे वारंवार इथे खड्डे पडतात, तरीही प्रशासन या ठिकाणी लक्ष देत नाही. महानगरपालिकेच्या वतीने भ्रष्टाचार हा दिसून येतोय का?
ह्या लाईन शंभर वर्षापूर्वीच्या आहेत आणि आपण ज्या वेळेला म्हणतो की हा संपूर्ण मुंबई शहर हे सात बेटांवरती तयार झालेलं आहे आणि खालू खाली वाळू आहे, त्याचाच अर्थ सरळ असा आहे की वाळूवरती ह्या सगळ्या लाईन आहेत, त्या तातडीने त्या चेक करून त्याच्यावरती कारवाई होणं आवश्यक आहे. आज एखादी घटना घडल्यानंतर आम्ही धावत जातो, त्यापूर्वी जर आपल्याकडे जी यंत्रणा आहे कॅमेऱ्याद्वारे व ह्या लाईन चेक करण्याची, त्या करून तिथे घटना घडण्यापूर्वीच त्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे. मला असं माझी मागणी आहे की ह्या सगळ्या साठ इंची आणि सत्तावन्न इंची मुंबई शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या जलवाहिन्या आहेत ह्या तातडीने बदलायला हव्यात आणि त्यासाठी उप आवश्यक असलेला सारा निधी हा शासनाने नगरपालिकेला पुरवला पाहिजे.
थोड्या वेळानंतर मोठ्या प्रमाणात घरगुती गणेशोत्सवास म्हणजे गणपतीबरोबरच मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणपती बाहेर पडणार आहेत आणि हा खड्डा बुजवायला किती वेळ लागणार आहे किंवा जर नाही झालं तर खूप मोठा त्रास होईल, ट्रॅफिकची समस्या होईल. त्याबद्दल तुम्ही महानगरपालिकेला काय सांगाल, काय कसा पाठपुरावा?
आम आमचा प्रयत्न राहील हे एक दोन तासामध्येच हा बुजवला जाईल. फक्त कशामुळे खड्डा पडला हे शोधण्याची गरज आहे. तो शोधल्यानंतर हा खड्डा तातडीने बुजवला जाईल आणि गणेश विसर्जन करणाऱ्या येणाऱ्या भक्तांना कुठलाही त्रास होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली जाईल.
महेंद्र महेंद्र माझा असा प्रश्न आहे की महेंद्र, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? भुयारी मेट्रो मार्गाचं तिथं काम सुरू आहे, या कामकाजास्तव हा खड्डा पडल्याची शक्यता आहे का? सदा सरवणकरांना हाही प्रश्न विचारा.
ऑफिसमधून असा प्रश्न आहे की भुयारी मार्ग आहे त्याच्यामुळे या खड्डा हा पडला असेल का असं विचारलं जातोय.
नाही, भुयारीचा काही संबंध आहे. हे आजू बाजूला दोन्ही लाईन दिसतात, सत्तावन्न इंचाची लाईन दिसते आणि साठ इंचाची लाईनसुद्धा दिसते. त्यामुळे त्याच्यामधनं कुठेतरी लिकेज असावं आणि त्यामुळे हा खड्डा पडला असा प्राथमिक लक्षात येत आहे. पूर्ण खड्डा खोदल्यानंतर आपल्याला त्याचा निष्कर्ष काढता येईल. आज मात्र पाण्याच्या लाईन गेलेल्या आहेत हे दिसत आहेत आणि त्यामुळे खड्डा पडला आहे अशा प्रकारचं अधिकाऱ्यांमार्फत सांगितलं जातं. हे पूर्ण चौकशी केली जाईल आणि तातडीने त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
नक्की, धन्यवाद. तर हे होते आमदार SadaSarvankar यांनी निश्चितच जे काही घटना घडली आहे त्याच्या संदर्भात लवकरात लवकर तातडीने कारवाई केली जाईल. इवन हे जे खड्डा आहे तो कशामुळे पडला होता त्याचंही महानगरपालिकेकडून जो आहे तो चौकशी केली जाईल असं SadaSarvankar यांनी सांगण्यात आलं आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या माहिती.
प्रज्ञा.